अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघ नांदुरा व मोताळा तालुका कार्यकारिणी जाहीर. नांदुरा दिनांक 16/6/2025 रोजी सकाळी 11 वाजता नांदुरा येथील विश्राम भवनावर अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाची नांदुरा व मोताळा तालुका कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघ आरोग्य समितीचे विदर्भ आरोग्य प्रमुख सूरजभैया यादव हे होते, तर पत्रकार संघाची कार्यधोरणाची माहिती बुलढाणा पूर्व जिल्हा अध्यक्ष राजू पाटील घाटे व जिल्हा सचिव संतोष कुलते यांनी उपस्थित झालेल्या नवनियुक्त पत्रकार बांधवांना दिली. नंतर वरिष्ठांच्या मार्गदर्शनात कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश खंडागळे, जिल्हा कार्याध्यक्ष श्रीकृष्ण गावंडे, जिल्हा सल्लागार सिद्धेश्वर निर्मळ, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख गजानन डाबेराव यांच्या विशेष उपस्थितीत नांदुरा शहर अध्यक्षपदी प्रशांत पाटील, नांदुरा तालुका अध्यक्षपदी सोपान पाटील, नांदुरा तालुका उपाध्यक्षपदी सुनील पवार, मोताळा तालुका अध्यक्षपदी शेख अफसर, मोताळा उपाध्यक्षपदी सतीश नरवाडे, मोताळा कार्याध्यक्षपदी विजय गायकवाड, मोताळा तालुका सचिवपदी मुनीर खान, मोताळा तालुका प्रसिद्धी प्रमुखपदी विजय डोळे, मोताळा तालुका सहसचिवपदी इम्रान शहा, मोताळा तालुका संघटकपदी निलेश दाभाडे यांची निवड करण्यात आली व तसेच त्यांना पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या, अशी माहिती सोपान पाटील यांनी एका प्रसिद्धी पत्रिकाद्वारे दिली आहे. Maharashtra News 1साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, नांदुरा, जिल्हा बुलढाणा.